नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आम्ही आहोत वसमतमध्ये आणि आज जवळावरून आपल्याला भाऊ भेटायला आलेले आहेत. दोघं जण बघू शकता या ठिकाणी, इकडे हे आहेत आणि यांचं नाव काय आहे भाऊ?
सचिन वैद्य.
सचिन वैद्य आणि
श्रीहरी गाडवे.
श्रीहरी गाडवे म्हणून दोघं जण आपल्याला जवळपास किती किलो लांब येते तुमचं गाव?
35-40.
35 ते 40 किलोमीटरवरून आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि या ठिकाणी चहा पाणी वगैरे झालेलं आहे आपल्या गुरुब्रह्म राईस या ठिकाणी. आणि दाजी गेलेले आहेत बाहेर, आता बघू शकता आम्ही चहा वगैरे घेतलेला आहे आणि थोडंफार आता भेटून जाणार आहोत बाहेर. त्यांचं यूट्यूबचं सेटअप वगैरे केलेलं आहे, त्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे व्हिडिओसाठी. आता चॅनलचं नाव टाकल्याच्या नंतर त्यांचं चॅनल तुम्हाला मी शेवटी सांगतो, चॅनल झाल्याच्या नंतर सेटअप त्याची लिंक वगैरे देऊन टाकतो. लवकरात लवकर भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता नवीन एक पाऊल टाकलेलं आहे त्यांनी या व्हिडिओ बनवण्याच्या क्षेत्रामध्ये, त्यांना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आता चहा वगैरे घेऊन झालेले आहेत, आपले सोयरे पण आलेले आहेत, पंढरकर दाजी. म्हणजे काढून चालू आहे त्याचं नंबर एक क्वालिटीमध्ये, तुम्ही एकदा भेट द्या एकदा. आता आलो आम्ही या ठिकाणी, चला आता एक रील शूट करणार आहोत थोडीफार आणि रील शूट झाल्याच्या नंतर जाऊयात पुढे, बघूयात. लावला.
घेतलाय निर्णय, आता त्यात काय बदल नाही.
थांबा थांबा, गाड्याचा आवाज थांबला ना. मंडळी, आता रील्स वगैरे करून झालेला आहे आणि ती रील्स बघायला मिळणार आहे तुम्हाला इंस्टाग्रामवरती. भाऊला भेटणं झालेलं आहे सगळ्यांना. आता ते निघत आहेत. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भाऊच्या चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देऊन टाकालो, त्यांना सबस्क्राईब करून टाका आणि चॅनलला आपल्या पण लाईक करा, शेअर करा. सो धन्यवाद.